कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यानंतर हा पक्ष कायम सत्तेच्या शिखरावर राहिला. पण आता त्याच जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षाची दुर्दशा झाली आहे. येथील पक्षाच्या नेत्यांनी मी आणि माझे कुटुंब, पै-पाहुणे एवढ्यापुरताच ठेवला. जवळच्या कार्यकर्त्यांशिवाय पक्षासाठी राबणाऱ्यांकडे दुर्लक्ष केले. तसेच मी आणि माझा मतदारसंघ एवढ्यापुरतेच मर्यादित राहिलेल्या नेत्यांमुळे जिल्ह्यात पक्षाची वाढ खुंटली. परिणामी कोल्हापुरात आज 25 वर्षांनंतरही राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती बडा घर पोकळ वासा अशी झाल्याचे दिसून येते. एकेकाळी 12पैकी 7 आमदार आणि 2 खासदार देणारा जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचा पश्चिम महाराष्ट्रातील बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. पण त्या तुलनेत नवी पिढी घडवण्याकडे नेतृत्वानेच दुर्लक्ष केले. विधानसभा सोडून कोणतीही निवडणूक असो, त्यात आपला घरचा, जवळचा याच्याशिवाय विचार झाला नाही. त्यामुळे जिल्ह्यात सध्या पक्ष संघटन वाढण्याऐवजी कमी होताना दिसत आहे. त्यातच काही महिन्यांपूर्वी पक्षात पडलेल्या फुटीमुळे तर अवस्था आणखी दयनीय झाली आहे. आता दोन्ही गटांना आपापला पक्ष वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी जीवाचे रान करावे लागणार आहे. त्यांच्यासमोर नवीन चिन्ह घराघरामध्ये पोहोचवण्याचे आव्हान आहे. एकीकडे पक्षाच्या सर्व कामांसाठी तिसऱ्या आणि चौथ्या फळीतील कार्यकर्त्यांचा विचार तर सहज निवडून येईल अशा ठिकाणी मात्र जवळचा माणूस ही मानसिकता यामुळे पक्षाची वाढ ही मर्यादेपुढे गेलीच नाही. परिणामी अनेकांनी पक्षाला रामराम करत दुसऱ्या पक्षांची कास धरली. त्यात माजी खासदार निवेदिता माने, आमदार rajendra patil yadrawkar, दिवंगत सदाशिवराव मंडलिक, नरसिंगराव पाटील आदींचा समावेश आहे. परिणामी आज जिल्ह्यात पक्षाचा एकही खासदार नाही, तर आमदारांची संख्या अवघ्या 2वर आली आहे. पालकमंत्री hasan mushrif यांच्यावर पक्षाची सर्व भिस्त राहिली आहे. त्यांच्यानंतरची नेतृत्वाची दुसरी फळी कशी तयार होईल हे वरिष्ठ नेत्यांनी कधी पाहिले नाही. त्याचा फटका राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरदचंद्र पवार गटाला बसला. माजी खासदार सदाशिवराव मंडलिक पक्षातून बाहेर पडल्यानंतर पक्ष मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली एकवटला. त्यामुळे पक्षातील असंतुष्ट आणि ज्यांना स्थान मिळत नव्हते असे कार्यकर्ते बाजूला गेले, एकाकी पडले. मुश्रीफ यांच्याशी जे जुळवून घेतात त्यांना संधी मिळाली. आता मुश्रीफ हे ajit pawar यांच्या गटात गेल्याने शरदचंद्र पवार गटाची जबाबदारी जिल्हाध्यक्ष v b patil, शहराध्यक्ष RK Pawar यांच्यावर आली. या गटाकडे आश्वासक असा मोठा नेता नाही की सत्तास्थाने नाहीत, परंतु जुने ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी सोबत आहेत. हे कार्यकर्ते आक्रमकपणे भूमिका मांडत असताना संघटन वाढविण्यासाठी या गटाचे राज्य पातळीवरील नेते फारसे लक्ष देत नसल्याचे चित्र आहे. भुदरगड तालुक्यात ajit pawar गट भक्कम आहे. तेथे माजी आमदार k p patil नेतृत्व करत आहेत. कागल, गडहिंग्लज, आजरा तालुक्यात पालकमंत्री मुश्रीफ यांचा तर चंदगडमध्ये विद्यमान आमदार राजेश पाटील यांचा प्रभाव आहे.
जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर पन्हाळ्याचा गड सांभाळत आहेत. मानसिंगराव गायकवाड आणि त्यांचे चिरंजीव रणवीरसिंग गायकवाड शाहूवाडीमध्ये कार्यरत आहेत. राधानगरीमध्ये AY Patil यांचा चांगला प्रभाव आहे. पण शहरात या गटाकडे नेताच नाही. ही ताकद कायम ठेवून विस्ताराचे आव्हान पेलावे लागणार आहे. त्या तुलनेत शरदचंद्र पवार गट हातकणंगलेमध्ये भक्कम असल्याचे चित्र असून आमदार राजीव आवळे, जांभळे पितापुत्र, माजी नगरसेवक मदन कारंडे कार्यरत आहेत. चंदगड, गडहिंग्लज, आजरा या तालुक्यांमध्ये या गटाचे अस्तित्व माजी आमदार sandhyadevi kupekar, गोकुळचे संचालक रामराजे कुपेकर यांनी टिकवून ठेवले आहे. सर्व तालुक्यांमध्ये या गटाला भक्कम संघटन करून ताकद वाढवावी लागणार आहे. जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे प्रबळ उमेदवार नाहीत. 3 विधानसभा मतदारसंघ सोडले तर अन्य मतदारसंघात उमेदवार शोधावे लागतील अशी स्थिती आहे. 2 विद्यमान आमदारांसह काही दिग्गजांनीही पवार यांची साथ सोडली. राहिलेल्या राष्ट्रवादीच्या गटासमोर आता आव्हानांचा डोंगर उभा आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कोल्हापुरातील राष्ट्रवादीच्या स्थितीला जबाबदार कोण आहे? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.